चिखल पाहू शकता, ही खडतर पायवाट, पण कवटेकरांचा उत्साह, पाऊस असू दे धुका असू दे, हाय लेवलचाच आहे.
नाथ भैरव माझा हो, कडे पठाराचा राजा. नाथ भैरव माझा हो, कडे पठाराचा राजा. येतो कवठे गावाला चैत्र पंचमीला, येतो कवठे गावाला चैत्र पंचमीला, हो संगती घेऊन जोगेश्वरीला.
Hello guys, welcome back to my new vlog. मित्रांनो, आज आपल्या कवठे गावात चवणेश्वर डोंगरावर श्रावणी पूजा आहे. या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला कवठे गावातील चवणेश्वर डोंगरावर श्रावणी पूजा कशा प्रकारे साजरी होणार आहे हे दाखवणार आहे. चला तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. व्हिडिओला लाईक आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर आता डोंगर चढायला सुरुवात करूया. मित्रांनो, मी कवठे गावचे ग्रामदैवत श्री काळभैरवनाथ यांचे कड्यातील मूळस्थान याचा सेपरेट व्हिडिओ केला आहे, तर डिस्क्रिप्शनमध्ये लिंक आहे, तोही नक्की पहा. आत्ता मी चालत आहे, हिरवळ सुंदर दृश्य दिसत आहे, हे तुम्ही पाहू शकता. मित्रांनो, हे पाहू शकता, आम्ही वर चालत होतो आणि पावसाने देखील हजेरी लावलेली आहे. हे पाहू शकता, पाऊस जोरात आलेला आहे. मित्रांनो, आपण लाल माती या ठिकाणी आलेलो आहे. मित्रांनो, आत्ताच पाऊस पडून गेल्यामुळे रस्ता जरा घसरट झालेला आहे. आपल्यासोबत आहेत उमेश काका, काशीनाथ नाना, रोहित करपे म्हणजेच आपला दाजी.
मित्रांनो, हे तुम्ही पाहू शकता, हा कवठे वाघाव तलाव.
नमस्कार. भैरोबाच्या कड्यात जाताना धारबुवा येथे आम्ही आलेलो आहोत.
हा पाहू शकता ओमकार डेरे या ठिकाणी. हा आपला मित्र रुद्र डेरे, सागर जाधव. अतिशय खडतर अशी पायवाट तुडवत कवटेकर चवणेश्वरचा डोंगर चढत आहेत. मित्रांनो, हे पाहू शकता, आम्ही सपाटीवर आलेलो आहे आणि इथं प्रचंड आता पाऊस पडत आहे. आता आम्ही नाकाडावरून वर येताना खूप घसरट होतं. हे धुकं सगळीकडे पडलेलं आहे. हे पाहू शकता, चिखल पाहू शकता. ही खडतर पायवाट कवटेकर निघालेले आहेत. प्रचंड धुकं, पण पाऊस असू दे, धुकं असू दे, कवटेकरांचा उत्साह हाय लेवलचा आहे. मित्रांनो, हे तुम्ही पाहू शकता, इथे महाप्रसादाची तयारी सुरू आहे.
काल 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 भैरवं भजे, काल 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 भैरवं भजे.
काशिकापुराधिनाथ काल भैरवं भजे.
नाथ भैरव माझा हो, कडे पठारचा राजा.
मित्रांनो, हे तुम्ही पाहू शकता, नाथाचे मूळ स्थान कड्यातील आपण इथे पोचलेलो आहे.
नाथसाहेबांचे दर्शन झालेलं आहे. हे तुम्ही पाहू शकता, इथे पूजा संपन्न झालेली आहे. सालाबादप्रमाणे ही पूजा श्रावण महिन्यातील चौथ्या रविवारी दरवर्षी संपन्न होते. सर्व नाथभक्त, भाविक भक्त या ठिकाणी उपस्थित राहतात. येथे तुम्ही पाहिलंच असेल, महाप्रसादाचे देखील नियोजन केलेलं आहे. ही पूजा भक्तिमय वातावरणात व काशीनाथाचे चांगभलेच्या गजरात संपन्न होते. मित्रांनो, हे तुम्ही पाहू शकता, पालखीची वाटचाल आता चवणेश्वर मंदिराकडे सुरू झालेली आहे. आम्ही चवणेश्वर मंदिराकडे निघालेलो आहे. चांगभले.
मित्रांनो, हे तुम्ही पाहू शकता, पालखीचे प्रस्थान सुरू झालेले आहे. मित्रांनो, अशा प्रकारे या चवणेश्वर डोंगरावरची ही श्रावणी पूजा खूप उत्साहात व भक्तिमय वातावरणात संपन्न झाली. तर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बोला काशीनाथाचे चांग भले, चांग भले, बोला चांग भले.